नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडारा गोंदिया मतदारसंघावर पंचवीस वर्षानंतर काँग्रेसचा झेंडा. भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीच्या अटीतटीच्या लढतीत अखेर महाविकास आघाडीला मोठे यश मिळाले आहे. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भाजपचे उमेदवार सुनील मेंढे यांचा पराभव केला आहे. विद्यमान खासदारांचा पराभव झाल्याने हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. विशेष म्हणजे पंचवीस वर्षानंतर काँग्रेसने हा मतदारसंघ पुन्हा एकदा काबीज केला आहे. भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीसाठी एकोणवीस एप्रिल रोजी सदुसष्ट पॉईंट शून्य चार टक्के मतदान झाले होते. महायुतीचे सुनील मेंढे, महाविकास आघाडीचे डॉक्टर प्रशांत पडोळे, बसपाचे संजय कुंभलकर, वंचित बहुजन आघाडीचे संजय केवट यांच्यासह एकूण अठरा उमेदवार रिंगणात होते. सुरुवातीपासूनच सुनील मेंढे आणि डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यामध्येच अटीतटीची लढत दिसून आली. पहिल्या काही तासांमध्ये भाजपचे सुनील मेंढे हे अवघ्या काही मतांनी पुढे होते. त्यानंतर काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आघाडी घेतली. आघाडी पिछाडीचा हा खेळ बराच वेळापर्यंत सुरू होता. नंतरच्या टप्प्यात मात्र काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आघाडी घेण्यास सुरुवात केली. ही आघाडी अखेरपर्यंत कायम होती. मतमोजणी अंती काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा विजय निश्चित झाला.
हा जो काही भंडारा गोंदिया जिल्ह्याचा विकास आपला विजय जो आहे, हा विजय पहिल्यांदा या ठिकाणी केलेल्या कार्यकर्त्यांची मेहनत आणि लोकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत असलेले चीड, मोदीनं केलेले लोकांची फसवणूक, ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज वोटिंगच्या माध्यमातून आपल्याला दिसून आलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीतील आमचे जेवढे घटक पक्ष आहेत, मग राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, आपचे असतील, ज्या ज्या घटक पक्षांनी सम, सम, या ठिकाणी समर्थन केलं आहे त्या सगळ्या लोकांनी अतिशय मेहनतीनं आणि अतिशय ताकदीनं काम केलं. कुठलाही पैशाची अपेक्षा करता कामा नये, कुठलंही काही नाही. आणि म्हणून मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आणि हा विजय जो आहे, या विजयाचं शिल्पकार खऱ्या अर्थानं आमचे नेते आदरणीय नानाभाऊ पटोले पण आहेत, कारण त्यांनी स्वतः मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी बैठका, कार्यकर्त्यांना प्रोत्साहन करणं, कार्यकर्त्यांपर्यंत जाणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलं. त्याचा विजयाचा हा जो काही आहे तो त्यांनाही त्याचा श्रेय जातो आहे. आणि आज आज जो काही आता विजय झालेला आहे, आता विजय झाल्याच्या नंतर कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत ही संपली, आता मतदारांनी केलेला वोटिंग हाही संपला. आता ही जबाबदारी आमच्या उमेदवारांची राहील. आणि मी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला सांगेन, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात जे काही सामान्य लोकांचे प्रश्न असतील, मग बेरोजगारांचे असोत, शेतमजुरांचे असोत, शेतकऱ्यांचे असोत, जे जे विविध प्रश्न असतील, हे प्रश्न विधान सॉरी लोकसभेमध्ये कशा पद्धतीनं ठेवता येईल हे ठेवण्याच्यासाठी आम्ही सातत्यानं खासदारांच्या सोबत राहून लोकांना मदत कशी करता येईल हा विषय आमचा पुढं आता राहिलेला आहे.
निश्चितच लोकांना आता कशी मदत करता येईल, आता जबाबदारी वाढली आहे, कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढली आहे, पदाधिकाऱ्यांची जबाबदारी वाढली आहे आणि निश्चितच लोकांचं आता विकासाचे कामं कसे करता येईल हा दृष्टिकोन ठेवून आता आपण पुढे कामाला लागणार आहोत असे या ठिकाणी माजी आमदार जिल्हा दिलीपजी बनसोडे यांनी व्यक्त केलेलं आहे. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला फक्त एकच जागा चंद्रपूरची आलेली होती. आता पुन्हा यावेळेस विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या सीटा या ठिकाणी म्हणजे उमेदवार निवडून आलेले आहेत. निश्चित नाना पटोले जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी प्रत्येक लोकसभा क्षेत्रात जाऊन हिरिरीनं प्रचार केला, प्रत्येक तालुक्यात गेले, गावागावात पोहोचले. या निकालाकडे आपण कसं बघताय?
देखिए, पिछले दो साल पहले हमारे प्रदेश के अध्यक्ष आदरणीय नाना भाऊ पटोले, इनको प्रदेश अध्यक्ष की जिम्मेदारी राहुल जी गांधी ने दिया. उसके बाद से ही हमारे नाना भाऊ पटोले साहब ने पूरे महाराष्ट्र में एक एक गांव में जाकर, एक एक क्षेत्र में जाकर, एक एक कार्यकर्ताओं से मिलकर कांग्रेस को मजबूती दिलाने का प्रयत्न किया. और पिछले दो हज़ार चौदह से जो नरेंद्र मोदी की सरकार इस देश में थी केंद्र में, उसकी नाकामी और वो जो जनता के खिलाफ जो जो निर्णय लेते थे, इन सब चीज़ों को पब्लिक तक पहुंचाने का काम आदरणीय नाना भाऊ पटोले साहब ने किया और उनके नेतृत्व में हम लोगों ने सबने काम किया. और उसका ये नतीजा है कि आज नाना भाऊ का जो नेतृत्व है बढ़ चढ़ के सामने आया और पूरे विदर्भ में ज़्यादा से ज़्यादा कांग्रेस की बहुमत से सीटें आई है.
तो क्या अभी नाना भाऊ को भावी मुख्यमंत्री हम समझ सकते हैं?
बिल्कुल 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 बिल्कुल, आने वाले समय के नाना भाऊ पटोले साहब ही मुख्यमंत्री रहेंगे.